नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. नांदेड येथे भव्य ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण संकल्पपूर्ती सोहळ्यानिमित्त पांगरी येथे ग्रंथ ग्रंथ वितरण सोहळ्याचे आयोजन अ, ग- सोहळा संपन्न. नांदेडपासून जवळच असलेले विष्णुपुरी विष्णुपुरीपासून जवळच असलेल्या पांगरी, तालुका नांदेड येथे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्रद्वारा गत सहा व- वर्षापासून चालू असलेले भव्य ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण यावर्षी सातव्या वर्षी संकल्पपूर्ती सोहळ्यानिमित्त ग्रंथ वितरण सोहळा दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पांगरी, तालुका नांदेड येथे संपन्न. यावर्षीचे साधक पारायण करण्यासाठी बसणार आहेत ते अतिशय भाग्यवान आहेत, कारण आपला ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील जेवढ्या ओव्या तेवढे साधक, नऊ हजार तेहतीस ओव्या हा संकल्प यावर्षी पूर्ण होत आहे. याबाबत यावर्षी पारायण बसलेल्या सर्व साधकांना ग्रंथ ज्ञानेश्वरी मोफत वितरण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करण्यात आलेले आहे. यामध्ये तालुकास्तरीय, राज्य लेवल, राज्यस्तरीय, जिल्हा पदाधिकारी यांनी नवीन नाव नोंदणी केलेली त्या साधकांना ग्रंथ वितरण घरपोच करून या सोहळ्यात भाविकांना सहभागी करून घेण्यासाठी, त्यांना ग्रंथ वितरण करण्यासाठी आज पांगरी येथे ह ब प राम महाराज पांगरेकर यांच्या निवासस्थानी ग्रंथ वितरणाचा काळा वितरण सोहळ्यामध्ये अनेक भाविकांचे, अनेक साधू संतांचे या ठिकाणी सत्कार करण्यात आला आणि ग्रंथ वितरणाचा कार्यक्रम यथाशक्ती उत्साहाने संपन्न झाला. यामध्ये ज्यांच्याकडे ज्ञानेश्वरी नाही त्यांनाच ज्ञानेश्वरीपर्यंत या ठिकाणी देण्यात येत आहे. नारायण ग्रंथ पारायण करावायचे यावर्षी जे वेळापत्रक आहे त्यानुसारच पारायण करण्याबाबत सर्वांना माहिती देण्यात आली. नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मामा मंगल कार्यालय मारताळ येथे सांगता समारंभासाठी सांगता समारंभासाठी सर्वांना साधकांना येण्याचे कळविण्यात आले. यावर्षीचे साधक पारायण करण्यासाठी बसणार आहेत ते अतिशय भाग्यवान आहेत, कारण आपला ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील जेवढ्या ओव्या तेवढे साधक, दोन नऊ हजार तेहतीस ओव्या हा संकल्पपूर्ती यावर्षी पूर्ण होत आहे. याबाबत यावर्षी पारायण बसलेल्या, ह्या नव्यानं बसलेल्या सर्व साधकांना या ठिकाणी उत्साहाने अनेक पारायण साधक या ठिकाणी ज्या संकल्पपूर्ती सोहळ्याच्या वर ग्रंथ पारायणला साधक बसण्या बसत आहेत आणि यामध्ये उत्साहामध्ये, आनंदामध्ये या ठिकाणी नांदेड जिल्ह्या भर पावसामध्ये, पावसाचं वातावरण असतानासुद्धा नांदेड जिल्ह्यातील साधकांनी ग्रंथ वितरण सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपला आनंद द्विगुण करण्यासाठी या.